सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे, तर कामगार विभागांनाही भांड्याचा संच इथं मिळणार आहे. तर त्यामध्ये कोणते भांडे आहे व कोणत्या कामगारांना याची जी भांड्याची संच आहे ती आता मिळणार आहे, तो त्याचा जो काही GR आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आपल्याकडे जो GR आलेला आहे, सन 2023 आणि 24 या आर्थिक वर्षातील महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे जीवित नोंदी घरेलू कामगारांना संसार उपयोगी भांडे भेटवस्तू वाटप करण्याबाबत प्रशासकीय मान्यता देण्याबाबत जे काही आता आहे. त्यानंतर कामगार विभागाची जर तुम्हाला नोंदणी करायची असेल तर नोंदणी कशाप्रकारे करायची आहे, कोण पात्र राहणार आहे, अपात्र, फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्यामध्ये जे काही इथं वारसा जे काही 2000 रुपये, त्यानंतर इथं जो प्रत्येकी 5000 रुपये मदत जे काही देण्यात आलेली आहे. त्यानंतर संसार उपयोगी भांडी वाटप करताना खालील अटीचे पालन करावे, तर त्या कोणत्या अटी आहेत ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर या GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, त्यावरती क्लिक करून तुम्ही हा जो GR आहे ते डाउनलोड करू शकता. तर अशाच प्रकारचे नवीन अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank.